सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वेगवेगळ्या एटीएम कार्डचा वापर करून एकशे शहात्तर ट्रान्झॅक्शन्सद्वारे वेगवेगळ्या दोन टपाल कार्यालयातून चौदा लाख अकरा हजार रुपये परस्पर काढून घेत फसवणूक केल्याप्रकरणी अज्ञात इसमाविरुद्ध सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. टपाल कार्यालयालाच गंडा घातल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. नाशिक रोड पोस्ट ऑफिसचे अधिकारी गजेंद्र भालचंद्र भुसाने यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. एका अज्ञात इसमानं नाशिक रोड मुख्य पोस्ट कार्यालयातील एटीएममधून वीस वेगवेगळ्या बँकच्या एटीएम कार्डद्वारे एकशे चोवीस बनावट ट्रान्झॅक्शन्स करून दहा लाख वीस हजार रुपये आणि नाशिक येथील जनरल पोस्ट ऑफिस येथील एटीएममधून अकरा वेगवेगळ्या बँकांच्या एटीएम कार्डद्वारे बावन्न बनावट ट्रान्झॅक्शनद्वारे एकूण तीन लाख एक्क्याण्णव हजार रुपये अशा दोनही एटीएममधून वेगवेगळ्या बँकांची एटीएम कार्ड वापरून एकशे शहात्तर बनावट ट्रान्झॅक्शन्सद्वारे एकूण चौदा लाख अकरा हजार रुपये ऑनलाईन काढून घेत फसवणूक केलेली आहे. हा प्रकार सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीस ते तेरा जानेवारी दोन हजार एकवीस या कालावधीत घडला. या प्रकरणी भुसाने यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.